जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
श्रीनाथ स्पेअर पार्ट्स व सर्व्हिस या फर्मचे उद्घाटन उत्साहात संपन्न. संगमनेर शहरातील जोशी हॉटेलच्या मागे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी कार्यालयाशेजारी शिवनेरी कॉम्प्लेक्समध्ये आकाश वाघमारे, विनोद वरपे, नितीन मंडलिक यांनी सुरू केलेल्या श्रीनाथ स्पेअर पार्ट्स व सर्व्हिस या फर्मचे उद्घाटन मंगळवारी 5 ऑगस्ट रोजी नीलमताई खताळ यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हाध्यक्ष कपिलभाऊ पवार यांच्यासह विविध मान्यवर, नातेवाईक व मित्रपरिवार उपस्थित होते. या फर्ममध्ये दुचाकी वाहनांचे सर्व स्पेअर पार्ट्स व दुचाकी वाहनांचे खात्रीशीर कामे केली जाते.
आज या ठिकाणी श्रीनाथ स्पेअर पार्ट्स व सर्व्हिस जे काही तीन मित्रांनी मिळून, आकाश वाघमारे, विनोद वरपे व नितीन मंडलिक ह्या तीन मित्रांनी मिळून आज इथे जे त्यांचं सर्व्हिस सेंटर चालू झालं आहे, त्यासाठी उद्घाटनासाठी मला आमंत्रित केलं, त्याबद्दल तिघांचे आभार. खरं तर खूप छान गरज होती. मी पण जेव्हा गाडीवर प्रवास करते तेव्हा बरेचसे सर्व्हिस सेंटरची दुकानं थोडीशी बाहेर आहेत आणि एक इथं एकदम मध्यवर्ती ठिकाणी त्यांनी जी सुरुवात केली, त्यासाठी आपल्या संगमनेर तालुक्याचे आमदार अमोलभाऊ खताळ पाटील, आमच्या खताळ परिवाराकडून त्यांना सर्व पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा देते. जय श्रीराम.
नमस्कार. आज आम्ही श्रीनाथ स्पेअर अँड सर्व्हिस आज संगमनेरमध्ये चालू करतोय. या ठिकाणी आम्ही गॅरेज आणि स्पेअर जेन्युअन प्रकारे काम केल्या जातील आणि प्लस या ठिकाणी ग्राहकांना सर्व काही व्यवस्थित सुविधा मिळल्या जातील. काम त्यांचं परफेक्ट केलं जाईल आणि प्लस त्यांना स्पेअर, जेन्युअन स्पेअर मिळते. आमचा ऍड्रेस जोशी हॉटेल पासून पाठीमागे, कवी आनंद फंदी समोर, राष्ट्रवादी कार्यालयाच्या बाजूला. सर्व ग्राहकांना विनंती आहे की सर्वांनी या सेवेचा लाभ घ्यावा. 10 वर्ष स्पेअर मध्ये काम केलं आहे. हे माझे सहकारी विनोद वरपे, आकाश वाघमारे, आम्ही सर्व मिळून एक नवीन सुरुवात करतोय. त्या ठिकाणी सर्वांनी आम्हाला एक प्रोत्साहन द्यावं आणि सर्वांनी एक हिंमत द्यावी.
नमस्कार, आज आम्ही इथे श्रीनाथ स्पेअर पार्ट आणि सर्व्हिस सेंटर चालू केलेलं आहे. इथं आम्ही आमच्याकडे सर्व दुचाकी वाहनांची सर्व्हिस केली जाईल उत्कृष्ट प्रकारे. तरी सर्वांनी आम्हाला सहकार्य करावी एवढीच विनंती.
नमस्कार, मी विनोद वरपे, माझे सहकारी नितीन, आम्ही मिळून आनंद श्रीनाथ हे स्पेअर पार्ट आणि गॅरेज चालू करतोय. तर कवी आनंद फंदीच्या समोरच आहे. आपण सर्वांनी इथं सर्व्हिसिंग करून घ्यावेत. आमच्याकडे जेन्युन स्पेअर पार्ट आहे.
आपल्याला विनोद भाऊ किती वर्षाचा अनुभव आहे?
मला 15 वर्षाचा अनुभव आहे जवळजवळ. या क्षेत्रात मी काम करतोय, तर मी सर्व्हिस देण्यात तुम्हाला उत्कृष्ट सर्व्हिस देऊ शकतो तुम्हाला.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज 24ला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज, सदैव आपल्यासोबत.